श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला. बाबा की. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड.
आता ऋषिकेश अहिरराव यांच्याकडे जात आहोत.
हा, नमस्कार नमस्कार.
सर, आपण कुठून आलात?
आम्ही सौंदाणा गावावरून आलेलो आहे.
तुम्ही तिथलेच आहे का प्रॉपर?
हो, आम्ही इथे हो.
सर, माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की साईबाबांकडे आपलं काय काम आहे?
साईबाबांकडे आम्हाला लागलेला वेड आहे साईबाबा म्हणजे, आणि आम्ही दरवर्षाप्रमाणे आम्ही यावर्षी पण साईबाबांकडे जाणार आहे.
तुम्ही दरवर्षी जाता का सर?
हो, पाच वर्ष झाली जातोय.
पाच वर्ष झाले जाताय.
हो.
सर, मग आपल्याला साईबाबाला दर्शन देऊन भेट घेऊन आपल्याला कसं वाटतं, म्हणजे आनंद कसा होतोय?
ते म्हणत नाही का सुकून भेटतो, असं ते सुकून भेटतो आम्हाला.
ठीक आहे.
हो.
आज मी Saurabh pawar कॅमेरामॅन यांच्या सोबत दोन जणांचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे.
लाईक करा.
गावातील नागरिक भैया भाऊ यांचा इंटरव्ह्यू घेत होता आपण. भैया भाऊ, आपलं शिर्डीला जाण्याचा हेतू काय?
चला भैया, किती जात्यात त्या.
काय का येणारं वर्ष चांगलं जावं, त्याच्यामुळं सर्व मित्र परिवार घेऊन आपण शिर्डीला जात असतो.
किती वेळा गेलो होता आपण शिर्डीला?
हे तर पकडायला गेलं दहावं वर्ष आहे, पण मी पाच वर्षापासून जात आहे.
पाच वर्षापासून जातात.
हो.
म्हणजे आपण किती जण आहात येणारे?
येणारे टोटल पासष्ट सहासष्ट जण आहेत.
साठ पासष्ट जण आहेत. तुम्ही दरवर्षी जात राहता डिसेंबर महिन्यात?
हो, दरवर्षी डिसेंबर महिन्यात.
किती वेळा जाता तुम्ही?
अं, हे आता पाच वर्ष वर्षात माझं पाच वर्ष.
नाही, मग तुमचं पाच तुमचं पाच वर्ष दरवर्षी जाते आपली फेरी.
हो.
म्हणजे आपला आता मुक्काम कुठे असणार आहे?
हा नाटकाच्या थोड्याजवळ साई मंदिर आहे, तिथं असणार आहे.
मुक्काम आहे आपला तिथे.
मुक्काम आहे तिथं.
आणि खाण्यापिण्याची व्यवस्था
हो, आपले मित्र आहे सचिन भाऊ आणि चंदू भाऊ यांनी व्यवस्था करून ठेवली.
सर्व व्यवस्था केलेली आहे का आपण? राहण्याची पण
हो, राहण्याची सर्व व्यवस्था.
सर्व व्यवस्था आहे.
करतो ना.
शिर्डीला जाणारे जे समर्थक आहेत त्यांना काही प्रश्न विचारूया. सर, आपलं नाव काय?
माझं नाव चंदू.
चंदू. सर, हे टोपण नाव आहे का?
हा, टोपण नाव आहे.
सर, आपण आता कुठे जातात?
आता शिर्डीला जात आहेत आम्ही. हॅलो, आम्ही सौंदाण्याहून आलेलो आहे.
कुठून आले सर तुम्ही? आता किती किलोमीटर आले तुम्ही?
वीस बावीस किलोमीटर आलो आहे.
अजून किती किलोमीटर जाणार आहात?
अजून सत्तर किलोमीटर जायचं.
आजच जायचंय का?
नाही, आम्ही एक मुक्काम करणार आहेत मनमाडच्या पुढे.
साईबाबाकडे जायचंय आपल्याला दर्शन घ्यायला.
हो, साईबाबांकडे जायचं. हो,
ठीक आहे. मग आता आपलं काय साईबाबांकडे मागणं काय आहे बुवा? आपण स्पेशल जातोय साईबाबांच्याकडे.
साईबाबांकडे एकच मागणं आहे, अं, साईबाबाने फक्त आम्हाला आरोग्य, समृद्धी, भरभराटी देव, बाकी काही मागणं नाही. आरोग्य या जीवनात सर्वात महत्वाचं आहे. आरोग्याशिवाय दुसरं काहीच नाही.
आपण किती वेळा गेलो आहात शिर्डीला?
बस एवढं. हा माझा दुसरा चक्कर आहे.
दुसरा चक्कर आहे का? पालखी वगैरे आहे का आपली काही?
पालखी आहे, प- फोटो ठेवले, म्हणजे फोटो म्हणून पालखी आपण हे करतो.
हो का, ठीक आहे, thank you sir.
हा.
आता आपण सर यांच्यासोबत इंटरव्ह्यू घेणार आहोत.
अरे तू ये रे पुढे.
सर, आपले नाव काय आहे?
जनार्दन पवार.
जनार्दन पवार सर. आपण शिर्डीला जातात, किती किलोमीटर आलात आपण?
लोक काय
वीस किलोमीटर आलो आता.
वीस किलोमीटर. सौंदाण्याहून.
हा?
तुम्ही सौंदाण्याचे आहात सर? आपण आयोजक आहात का याचे?
हो, आयोजक आहे.
आयोजक आहेत का? आपण शिर्डीला जात आहात, मग आपला काय हेतू आहे शिर्डीला जाण्यामागे?
हा,
तू काय आपला काय बाबां त्यांच्याकडे काय घ्यायचं आपल्याला?
लग्न करायचं.
लग्न असं काही विषय नाही, फक्त आनंद म्हणून जातोय.
आनंद म्हणून जातात, साईबाबाला भेटायला जायचं, प्रेम आहे आपलं.
साईबाबांसाठी प्रेम आहे.
ठीक आहे, thank you sir. Cameraman Saurabh के साथ मैं ऋषिकेश आयरे. काय देत राहतात
दर्शन का समृद्धी सुखा प्रवास देता.
सर? मग आपण पाय पायच जाणार आहात का?
हो, इथून तिथून पाय पाय.
इथून किती किलोमीटर आहे सर
एकसष्ट किलोमीटर आहे सर.
शिर्डी?
हो,
मग आज आपण किती किलोमीटर प्रवास करणार आहात सर?
आज आम्ही तीस पस्तीस किलोमीटर चालणार आहोत.
सर मग आपण आता कुठे स्टॉप घेणार आहात?
मनमाडच्या पुढे आणि काय काय किल्ला आहे वाटतं, तिथे स्टॉप घ्यायचा आपल्याला.
सर मग आपला तिथे जाण्याचा हेतू एवढाच आहे की साईबाबांचा आपल्यावरती प्रेम आहे.
प्रेम आहे. हो.
बरं, ठीक आहे, thank you sir.
Rishikesh.
Me red book वरचा न्यूज पत्रकार चॅनल वरून बोलत आहे. तर आपण आज वैभव शिरसाट आणि ऋषिकेश राव यांचा इंटरव्ह्यू घेत आहोत. सर, तुम्ही कुठे जात आहात?
आम्ही शिर्डीला चाललो आहोत.
सर, शिर्डीला जाण्यामागे काही हेतू आपला?
आम्हाला काहीच येतो नाही, आमचं श- शिक्षण साईंवर प्रेम आहे आमचं.
साई पे प्रेम है आपका?
हा, साई पे, साई बाबा.
साई बाबा शिर्डी वाले, सबका मालिक एक.
शिर्डी शिर्डी वही जाते हैं जिनको साई बुलाते.
सही है सर, शिर्डी वही जाते हैं जिनको साई बुलाते हैं.
साई बुलाते.
बोलो जय साईराम.
जय साई, ओम साईराम.
शिर्डीचा राजा साईनाथ बाबा, भक्तांच्या पाठीशी राहतो उभा. ये शिर्डीचा राजा साईनाथ बाबा, भक्तांच्या पाठीशी.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.